आपल्या शिंकेमधून वेगवेगळ्या प्रकारचे जंतू मग आपण आजारी असो किंवा नसो आजारी असले तर म्हणजे खूपच रिस्की आहे आता आपण कोरोनामध्ये बघितलेलंच आहे दर हे वर तर वर दरा, दरा जर हे उंबऱ्यावर शिंकल्यानंतर त्या जंतू सगळे आपल्या त्या उंबऱ्यावर लागत असतात चौकटीमध्ये लागत असतात आणि माणसाचा जो येण्या जाण्याचा जो मार्ग असतो ते मुख्य ते द्वार असतं तर तो दरवाजा असतो आणि तेतूनच प्रत्येक माणूस ये जा करत असतो त्यामुळे तो त्याच्या संपर्कात येण्याची शक्यता असते आणि जर समजा आपण त्याच्यावरती पाणी टाकून ते जर धुवून काढलं ते तर ते सगळे जंतू निघून जाऊ शकतात आणि निघून गेल्यामुळं त्या माणसांना संसर्ग होण्यापासून वाचू शकतात म्हणून आपण ज्यावेळेस उंबऱ्यावरती शिंकतो त्यावेळेस उंबऱ्यावरती पाणी टाकलं पाहिजे असं आपल्या जुन्या आजी आपल्या वडीलधारी लोकं सांगत असतात तसेच जो आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मटणाचा भाजी आपण ज्यावेळेस घरून दुसरीकडे पाहुणाऱ्या ओळ्याकडे घेऊन जात असतो त्यावेळेस आपली आजी किंवा आपली आई या सांगते की बाबा त्या पिशवीमध्ये कोळसा टाक तर ता एक का आहे तर मटणाची भाजी यामध्ये चरबी असते आणि चरबी असल्यामुळं ते मटण ज्यावेळेस आपण घेऊन जात जात असतो त्यावेळी ते थंड होतं आणि थंड झाल्यानंतर ते गोठतं आणि ज्यावेळेस चरबी गोठते ते गोठलेली चरबी खाल्ली तर आपल्या शरीराला ती अपायकारक असू शकते कधीही मटणाचं कालवण जे आहे हे रसा जो आहे किंवा भाजी जी आहे ही गरम करून खाल्ली पाहिजे आणि ही ज्यावेळेस माणसं पहिली पूर्वीची माणसं कसे त्यावेळेस गाड्या वगैरे नव्हत्या वाहनं नव्हती त्यावेळेस लोक चालत जायची आणि चालत जात असताना त्यांना पूर्ण दिवस लागत असायचा एका गावाहून दुसऱ्या गावाकडे जाण्यासाठी जर त्यांना मध्ये आधी जेवण करायचं झालं तर त्या डब्यामधलं ज्यावेळेस ती मटणाची भाजी काढायची आणि ती जो कोळसा आहे तो कोळशाचा वापर तिथं जाळ करण्यासाठी किंवा आग निर्माण करून त्याच्यावरती ते, ते गरम तो जो विस्तव आहे त्याच्यावरती ते, ते भांडं ठेवून ते जे मटणाचा जो रस्सा आहे तो वितळून ते खाण्यासाठी तो कोळसा ही पद्धत होती म्हणजे हा कोळसा ज्यावेळेस ह्या कोळसाचा वापर काय होता वा की मध्ये आधी कुठं भूक लागली त्याला खायची वेळ आली तर तिथं त्यानं जाळ करू शक जाळ करू शकेल आणि त्या जाळात तो कोळसा गरम होईल गरम होऊन तो त्याचा विस्तव निर्माण होईल आणि त्याच्यावर ते भांडं ठेवून तो ती चरबी वितळून किंवा ते जे जे काय भाजी असेल ती व्यवस्थित गरमपणे होऊन तो माणूस खाऊ शकतो आणि त्याला ते आधीच रुचकर पण लागू शकते आणि ते चांगलं आहे शरीरासाठी म्हणजे चरबी ही वितळून खालेली चांगली असते त्या कारणास्तव पहिलं कोळसरीत होते पण आता ती परंपरा आहे ती तशीच चालत आलेली आहे आता आपण आपल्या एका गावावरून दुसऱ्या गावाकडे पोचायचं म्हटलं तर आपण लगेचच पोहोचू शकतो कारण आपल्याकडे वाहन आहे आणि मध्ये आधी जेवणाचा प्रकार सुद्धा कमी झालेला आणि जर जेवायचं झालं तर माणूस हॉटेलमध्ये जेवतो झाडाखाली बसून कुठंतरी असं जाळ करून त्याच्यावर डबा ठेवून तर कोण खाणार नाही पण जे चालत आलेलं आहे ते चालत राहत असते अशाच बऱ्याच काही परंपरा आहेत आणि त्याला काही सायंटिफिक रिझन पण आहेत जर तुम्हाला यापैकी काही अजून दुसऱ्या काही परंपरा माहीत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही काय होईल आता या युट्यूबचा वापर आपण आपण इतर मनोरंजनासाठी करण्यापेक्षा थोडंसं सा, नॉलेजसाठी सुद्धा करू शकतो तर तुम्हाला जर कुठल्या अशी परंपरा माहीत असेल आणि त्यामागचं काहीतरी चांगलं कारण माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आपण कायदेशीर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो तर कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी देखील या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद